नेहमीच महाराष्ट्राला दुर्लक्षित केलं जात आहे हे ओरडणाऱ्या विरोधकांनो हा व्हिडिओ नक्की पहा परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारमधील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपले वार्षिक अर्थसंकल्प सादर केला लगेच विरोधकांनी महाराष्ट्रासाठी काही केलं नाही अशी बोम मारायला सुरुवात केली या अगोदर पण बऱ्याच वेळा महाराष्ट्राला काहीही मिळालं नाही महाराष्ट्रासाठी काही केलं नाही अशी विरोधकांनी बोंब मारली होती पण या देशातील प्रत्येक राज्याचे नाव घेण्याची गरज नाही परंतु अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी महाराष्ट्रासाठी शहात्तर कोटीहून अधिक तरतूद करण्यात आली आहे उघडा डोळे पाहणीत महाराष्ट्रासाठी बजेटमध्ये काहीही केलं नाही अशी ओरड नेहमीच काँग्रेसवाले करत असतात त्यासाठी हा खास व्हिडिओ नक्की पहा बजेट You don't get an opportunity to name every state of this country. But let me take the example of Maharashtra, for instance. Cabinet has, under the leadership of Prime Minister Modi, passed a very important decision. It has taken the decision to set up a very big port in Vadavan in Maharashtra. Did Maharashtra get ignored because I did not mention the name of Maharashtra? 76,000 crores have been announced for that project maharashtra's name was not taken in the vote on account. nor was it taken yesterday. but does it mean that we've ignored maharashtra? if the speech does not mention the name of a particular state, does it mean that the schemes of the government of india, the programs of government of india, the externally aided assistance which we obtain from the world bank and adb and aib and so on, institutions such as that, don't go to these states? They go as per a routine. This is a deliberate attempt of the opposition parties led by the Congress party to give an impression to the people oh, nothing has been given to our states, it's only been given to two states. I would challenge the Congress party for all the budget speeches that they've delivered, that in each of the budget speeches, have they named every state of this country? व्यवसाय तुमचा जाहिरात आमची आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा व्हॉट्सअप फेसबुक फेसबुक पेज यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात व्हॉट्सअप चे एक हजार ग्रुप आहेत वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहीरात तसंच अक्षता सोहळा शिवजयंती एल सी डी फेसबुक लाईन मध्येही जाहीर आहात कार्यक्रम निमंत्रण पत्रिका टेलिफोन डायरी नवीन वर्षाचे कॅलेंडर आरती संग्रहामध्ये जाहिरात पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा जस्ट कॉल मी न्यूज ट्वेंटी फोर सोलापूर मोबाईल नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी Just call me news 24, Solapur.